सातारा शहरातील कलावाणिज्य कॉलेजच्या ग्राउंडमध्ये आमदार शिवेंद्रराजे भोसले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी भर पावसात नागरिकांची उपस्थिती. आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्यावर केला शुभेच्छांचा वर्षाव. सातारा शहरातील बोगदा परिसरात अवैध दारू विक्री प्रकरणी एकावर करण्यात आली कारवाई. दारूच्या बाटल्या व मुद्देमाल पोलिसांनी केला जप्त. सातारा शहराजवळ असणाऱ्या खेड ग्रामपंचायतीच्या रस्ता खडीकरणाच्या कामाला झाली सुरुवात. परिसरातील नागरिकांमधून समाधान व्यक्त. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी महायुतीचे सर्व पक्ष कामाला लागले, पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिली माहिती. फलटण शहरातील सगुणामाता नगरमधून 21 वर्षीय दोन तरुण बेपत्ता. फलटण शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली नोंद. साथ देणाऱ्याची कधीच मी साथ सोडत नाही, सातारा जावली तालुक्याचे आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचे मेढा येथील कार्यक्रमात प्रतिपादन. कराड भाजी मंडई कसाईवाडा व मुजावर कॉलनीतील अवैध कत्तलखान्याप्रकरणी 6 जणांना कराड शहर पोलिसांनी केली अटक. खासदार शरद पवार पक्षाच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा प्राध्यापक कविता म्हेत्रेंनी आमदार शशिकांत शिंदे व अभिनेते किरण मानेंचा माण तालुक्यातील म्हसवड येथे केला सत्कार. सातारा शहरातील क्रांतिस्मृती मैदानावर रंगबरसे कार्यक्रमात हाणामारी. खासदार श्रीनिवास पाटील यांनी पाटण तालुक्यातील मारुल हवेली येथे भेट देऊन ग्रामदेवताचे घेतले दर्शन. कराड तालुक्यातील तळबीड येथे विहिरीत पडलेला बिबट्या वनविभागाला चकवा देत विहिरीतून झाला पसार. या बिबट्याने परिसरातील नागरिकांवर हल्ला होऊ नये यासाठी खबरदारी घेतली जाणार असल्याची माहिती तळबीड सहाय्यक पोलीस निरीक्षक भोसले यांनी दिली. खटाव तालुक्यातील वडूज येथे पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून वाहतूक कोंडीचा प्रश्न मार्गी लागला. वाहतुकीची कोंडी कमी करण्यात आले यश. खासदार उदयनराजे भोसले व आमदार शिवेंद्रराजे भोसले एकत्र आल्याने महायुतीला फायदा होईल, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांचे प्रतिपादन.
सातारा लोकसभा मतदारसंघात खासदार उदयनराजे भोसले यांच्या विरोधात आमदार पृथ्वीराज चव्हाण यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता. सातारा व भिवंडीच्या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेसमध्ये अदलाबदल होण्याची शक्यता. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील व आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्यात कराड येथे एक तास खलबते. शिवसागर जलाशयात पोहायला गेलेल्या तीन मुलींपैकी दोन मुलींचा बुडून मृत्यू, एका मुलीवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू. पाण्याचा अंदाज न आल्याने घडली घटना. सातारा शहरातील ॲक्सिस बँकेच्या साहित्याची अज्ञात चोरट्याने केली चोरी. दिनांक 26 ते 28 दरम्यान सातारा शहरातील राधिका रोड येथील ॲक्सिस बँकेच्या तळमजल्यातून अज्ञात चोरट्याने बॅटरी, एसीच्या तांब्याच्या पाईप, पत्रा असा एकूण 24,000 रुपये किमतीचा मुद्देमाल लंपास केल्याची तक्रार पोलीस ठाण्यात देण्यात आली. राजेंद्र रामचंद्र तुपे, राहणार इसबाव, तालुका माण, जिल्हा सातारा हे रस्ता अपघातात जखमी झाल्याने दिनांक 24 रोजी त्यांना आधार ICU and multi specialist हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याची नोंद शाहूपुरी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. अधिक तपास पोलीस हवालदार सनस करीत आहेत. महाराष्ट्र राज्याचे माजी सामाजिक न्यायमंत्री व भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती विभागाचे प्रदेश अध्यक्ष श्री दिलीप कांबळे यांनी खासदार उदयनराजे भोसले यांची जलमंदिर या निवासस्थानी सदिच्छा भेट घेतली. यावेळी विविध विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यकारिणी सदस्य श्री रवींद्र पवार यांच्या मातोश्री यांचे अल्पशा आजाराने काही दिवसापूर्वी दुःखद निधन झाले. या पार्श्वभूमीवर खासदार उदयनराजे भोसले यांनी रवींद्र पवार यांच्या निवासस्थानी खासदार उदयनराजे भोसले यांनी पवार कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. सातारा शहरातील जलमंदिर पॅलेस येथे जनता दरबार दरम्यान खासदार उदयनराजे भोसले यांनी लोकांच्या गाठीभेटी घेऊन समस्या आणि अडचणी जाणून घेतल्या. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पाटण तालुक्यातील काळोली येथे इंडिया आघाडी महाविकास आघाडीचा संवाद मेळावा संपन्न झाला.
फलटण शहर व परिसरात हरवलेले व चोरीला गेलेले मोबाईल फोन तीन व्यक्तींचा शोध घेऊन फलटण शहर पोलिसांनी मूळ मालकास केले परत. खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते जलमंदिर पॅलेस येथे भाजपच्या ओबीसी मोर्चाच्या जिल्हा उपाध्यक्षपदी राजू जेधे यांची करण्यात आली निवड. छत्रपती शाहू कला मंदिर येथे छत्रपती शिवराय समजून घेताना पुस्तकाचा लोकार्पण सोहळा पार पडला. या सोहळ्यास विविध मान्यवरांची उपस्थिती. कलाकार क्रिकेट चषक स्पर्धेत डान्स एक्सप्रेस प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. सातारा शहरातील शाहूपुरी येथे टर्फ मैदानावर पार पडल्या स्पर्धा. सातारा तालुक्यातील पाली येथे शाळकरी मुलाचा विहिरीत पडून दुर्दैवी मृत्यू. उंब्रज पोलीस ठाण्यात घटनेची नोंद. दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर ज्वारीच्या कडब्याला मागणी वाढली. वाळलेला कडबा विक्री करण्यास शेतकऱ्यांची लगबग सुरू. पाटण तालुक्यातील तारळे येथे टी-शर्ट खरेदीवरून झालेल्या भांडणाचा राग मनात धरून एकास मारहाण. उंब्रज पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल.